स्मृतीत तुमच्या मिळते स्फूर्ती, गाते रसना तुमची कीर्ती, भावफुलेही तुम्हास अर्पण, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. शिरपूर येथील आर सी पटेल शैक्षणिक संकुलाचे आश्रयदाते तसेच प्रसिद्ध दानशूर व्यक्तिमत्व स्वर्गीय रसिकलाल चुनीलाल पटेल पप्पाजी यांच्या चोवीसाव्या स्मृतिदिनानिमित्त तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी R C Patel main building येथील राजगोपाल चंदुलाल भंडारी हॉलमध्ये सकाळी साडेनऊ ते नऊ पन्नास या वेळेत हे रामच्या भजन संगीत सोबत अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, स्वर्गीय खासदार मुकेशभाई पटेल, प्रियदर्शिनी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन तथा माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांचे पिताश्री स्वर्गीय रसिकलाल चुनीलाल पटेल पप्पाजी यांना स्मृती दिनानिमित्त शिरपूर education society, R C Patel educational trust, Shri Vile Parle Kelavani Mandal यांच्या वतीने प्रतिमेचे पूजन करून व गुलाब पुष्प वाहून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, संचालक बबनलाल अग्रवाल, गोपाल भंडारी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सचिव रेषा पटेल, शिरपूर पीपल्स बँक चेअरमन योगेश भंडारी, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती के D Patil, Atul Bhandari, Vijay Agarwal, C E O doctor Umesh Sharma, Kailashchandra Agarwal, Firoz Kazi, Shrenik Jain, Vasudev Deore, Gokulsingh Rajput, Bhatu Mali Mandal, Vijaysingh Girase, Shyamkant Ishi, Bhalerao Mali, Zakir Shaikh, Razzaq Qureshi, academic incharge P V Patil, विविध संस्थांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, शहर व तालुक्यातील विविध संस्था पदाधिकारी, विविध शाखा प्राचार्य, मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, शिक्षक, कर्मचारी, महिला, पुरुष, नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गुलाब पुष्प वाहून पप्पाजींना श्रद्धांजली अर्पण केले. प्रास्ताविक व सूत्रसंचालन मुख्याध्यापक विवेकानंद ठाकरे यांनी केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.